तर मंडळी, आता आपण गव्हाण केसरी या मैदानामध्ये आलेलो आहेत. बरेच प्रसिद्ध बैल या ठिकाणी आहेत, चांगल्या तयारीची बैल इथं आपल्याला बघायला मिळतात. दादा, गाव कुठलं तुमचं, सगळा परिचय द्या.
आमचं गाव जिरगाव, बैला सिद्धेवाडी रोपवाटिकेचा हायटेक हरण्या आपल्या हा आमचं सांभाळायला पाहुणा आहे आमचं ते.
बर, हायटेक harnya. बर बर, तुमच्याकडे असतं सांभाळायला.
हा. हा.
तुम्ही कुठं राहता?
जिरगावमध्ये.
हे जिरग्याला असते का जोड?
होय, जिरगाव असते बैल. हा कालाटेचा बैल.
बर, हा खलाटीचा बैल आहे.
हा.
बर, कसं असतंय संगोपन, कसं करताय?
संगोपन काय संध्याकाळी भरडा असते, सकाळचं दूध असते, वैरण चारा पाणी असते.
भरडा. बर बर.
हेच.
रोज राऊंडला नेता कसं काय सराव?
नाही सर, आठवड्यात एक वेळा राऊंड, 4-5 दिवसात ना पुढं.
तालीम असतंय.
हा, फिरवायला असते रोज, आऊत असते, शेती कामासाठी असते.
बर, <clears throat> किती वर्षाचे बैल?
हे 3 वर्षाचं आहे की.
ह्यो 3 वर्षाचा हायटेक harnya.
हा, हायटेक हरण्या.
बर, ह्यो 3 वर्षाचा आहे.
हो, पण 3 वर्षाचाच आहे. हा.
अच्छा, काय 3 वर्षामध्ये काय काय रेकॉर्ड, काय इतिहास काय?
रेकॉर्ड काय आम्ही दुसऱ्यात असताना घेतलं होतं, घेतल्यापासून कायम नंबरातच आहे ते.
बर, काय नंबरातच आहे.
होय, सारखं नंबरात आहे.
बर, आतापर्यंत कुठले कुठले प्रसिद्ध मैदान आणले?
मैदान खंडराजुरी परवा 71,000 मारलं, तासगावला मारलं 51,000च्या टायमाला, बगाटाच मारलं 21,000.
बर.
चांगले मैदान मारले ते.
बर, म्हणजे कायम टॉपला आहेत.
हां, टॉपला आहे सर, चांगल्या गाडीनं
बर. अच्छा, या स्पर्धेमध्ये काय काय अपेक्षा आहेत तुमच्या?
काय नाही आता किंवा मैदान झाल्यावर बघू.
<laughs> मैदान झाल्यावरच.
हा,
बर, <clears throat> बाकी बैल म्हणजे हा एक फक्त प्राणी म्हणून बघताय का अजून काय?
म्हणजे प्राणी नाही आमचं, एक हे आहे तो माणसाप्रमाणे आहे ते आमच्या.
हा, माणसाप्रमाणे आहे.
होय होय, आपलं
प्राणी नाही तर एक माणूस आहे आपल्या घरचा. बर, कधी बैल वगैरे आजारी पडल्यावर कसं असते वातावरण घरातलं?
आजारी पडला, लंपी झालं एक वेळेस त्याला, एकदाच आजारी पडला या आयुष्यात त्याच्या, आजारीच पडत नाही कधी तो.
बर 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 बर.
हा.
कसं घरातलं वातावरण कसं असतं आजारी पडल्यावर?
वातावरण काय तर करमत नाही, <laughs> जीव सगळा बैलावर लागतोय.
करमतच नाही बैलावरच.
हा,
बर, कसं आहे बैलगाडाचा नाद?
ना चांगला आहे बैलगाडा.
नाद चांगला आहे.
होय,
अच्छा,
प्रामाणिकपणाने केला तर चांगला आहे.
चांगला आहे.
हा,
पण या क्षेत्रात जरा रिस्क पण असते, जीवघेणा खेळ आहे.
जीवघेणा खेळ आपण ती करायचं नाही हो, आपण प्रामाणिकपणाने खेळायचं.
हां, बर बर.
हरणी त्रास होऊ द्यायचं नाही.
प्राण्यांना त्रास वगैरे होऊ नये याची आपण काळजी घ्यायची.
हा, त्यांची काळजी घ्यायची, त्यांना चारा पाणी व्यवस्थित करायचं. हा, अंगच्या करंटवर पळवायचं.
ओके, धन्यवाद. बर, <laughs> अंगचा जो करंट आहे त्याच्यावरच पळायला पाहिजे.
हा, त्याच्यावर पळवायचं. होय होय, हे तसलं काय करण चालतच नाही यांना.
बर, बाकी इतर बॅटरी बिटरी असलं काय वापरायचं चालत नाही.
होय.
बर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. तर मंडळी, अशाच पद्धतीने गव्हाण केसरी मैदानामधले बरेच अपडेट आता आपण जाणून घेणार. गव्हाण केसरी मैदानामध्ये आता आपण आहोत. दादा, तुमचा परिचय द्या आणि आजच्या या मैदानाला तुम्ही बैलजोडी आणलाय, बैलांचा पण परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव विक्रम यादव, गव्हाण सावकर म्हणून माझी ओळख आहे. तसेच माझ्या बैलाचं पण सावकर बैजा म्हणून ओळख आहे.
सावकर पाहिजे.
हां, त्यासाठी मी बगाटासाठी गावच्या मैदानात सुटणार आहे बगाटासाठी.
हां, बर बर.
मग त्यात कसं उजवीला बैल झोपला येतो आम्ही पाटील डेरींचा फुल्या आणि डावीला येतो आपला सावकर बैजा गव्हाण, असं पैरा आहे आमचं.
फुल्या. अच्छा, बर बर.
गाडीवान बबलू बस्तोडे.
बैजाबद्दल काय सांगाल आतापर्यंत रेकॉर्ड?
बैजाबद्दल सांगण्यापेक्षा या राऊंड शेतात सगळ्यांनी माहीत झाली सावकर बैजा काय आहे, त्यामुळे काय सांगण्याचं काही एवढा विषय नाही.
हां, बर बर बर
घरात म्हटलं की तो बारक्या पोरांना पण खांद्यावर घेऊन बसतो, त्यात काय विषय.
बर.
पण पट्ट्यावर आलं की त्याला मालक पण ओळखत नाही.
हां, बापरे, बर.
असा बैल आहे. आणि जेवढे मैदान केलेत मी सगळी मैदानं मोठी केलीत.
हां हां
मी काडव मैदानाला बैल पळवत नाही, हार नाही तर जीत, काय असेल ती वरच.
नाही, जे काय होईल ते होईल मोठ्या मैदान.
हां, कुटकुळीला गाडी आमची 17ला सुटली, 16ला वळली, रेगल एक झालो तुम्ही.
बर बर.
कुटकुळीला सलग 3 वर्ष एकच आहे, मी 2 झालो नाही.
अरे बर. अजून मोठे मैदान कुठलं कुठलं जिंकलाय?
काल बेडकला सरपंच केसरी बघाटाला एकच झालो मी.
सरपंच केसरी. बर. कसं आहे बैला स्वभाव कसा आहे?
उपळा होईल त्याची 2 झाले. दाताला 5वा दात पाडला त्यानं आत्ता.
होय काय,
कमी वयातला मोठा संघर्ष आहे आता.
मोठा संघर्ष आहे.
हां,
बाकी याची विशेष काळजी म्हणून काय काय घेत आहे? आरोग्याची काळजी?
विशेष काळजी म्हणून जे आपण बारक्या मुलाची घेतो का नाही, जे बाबांना बोलत नाही, त्या मुलाला कळत नाही, त्याला सांगा येत नाही, त्याची जशी काळजी आहे तशी त्या बैलाची काळजी आहे.
हां हां बर. हां हां बर. नाही नाही, बैल हा एक फक्त प्राणी म्हणून बघताय का का अजून काय?
नाही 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 नाही, प्राणी म्हणून नाही, माझा भाऊ, माझा मुलगा, माझे वडील, माझ्या आई, ह्या नात्याने मी त्याकडे बघतो.
हां बर. हां,
हां, जसं आम्ही घरातल्या आमच्या मंडळीच म्हणजे कोणाला मला मालकीनला, बायकोला, आईला, वडिलांना जी किंमत आहे ती त्या माझ्या बैलाला किंमत आहे.
सर्वस्व आपलं बैल. हां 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 ते बैलाला.
हां,
बरं, एक बैल सोडून एक 8 दिवस कुठं कार्यक्रमाला गेला तर?
कवाच गेलो नाही मी, कवाच कुठे गेलो नाही.
गेला गेला म्हणजे बैल सोडून. हां बर.
संध्याकाळी भरड घालाय बैलाला घरात, कवाच कुठं मुक्काम नाही, भानगड नाही, काय नाही.
असं कधी झालंय का बाबा बैल आजारी पडलाय किंवा घरातलं वातावरण?
बैल आत्ता तुरंत तर या वर्षात तर काय नाही, आजारी पण नाही, पण आजारी जरी पडला तरी त्याला मी मेडिकल आपलं घरचं असल्यामुळं डॉक्टर घरचं
हां हां. त्या दिवशी मग वातावरण कसं असतं घरात सगळं आता?
वातावरण आमचं पहिल्यापासून शांत आहे घरात, त्यामुळे काय कसे आजारी पडलं काय झालं तर वातावरण शांत.
शांत आहे वातावरण, शांत.
हां,
बरं, असं कधी झालं का एखाद्या मैदानामध्ये बैल आपला पळाला नाही त्यावेळी नाराज नाही?
नाराज नाही, हे कधीसुद्धा नाही.
कधीच नाराज?
नाराज त्यानं केलं तरी पण नाराज व्हायचं नाही, आणि तो काही नाराज करायचा बैलच नव्हे, त्यामुळे नाराज व्हायचा काही विषय नाही.
हां बर. अच्छा,
जिंकला तरी तो माझा वाघ आहे, नाही जिंकला तरी वाघच आहे.
वाघच आहे.
हां, त्यात काय तडजोड नाही.
अच्छा, या स्पर्धेमध्ये काय अपेक्षा असतील?
अपेक्षा काय नाही, आता पळूया, बघूया सगळ्यांच्या बरोबर, सगळीच नंबराला आहेत, मी एकटाच म्हणा की मी नंबराला आलो.
हां हां बरोबर बरोबर आहे,
शेवटी ज्याचा दिवस उजडणार आहे त्याला नंबर आहे.
नंबर आहे. बरोबर, धन्यवाद.
चालते, धन्यवाद.
ओके, या गव्हाण केसरी या मैदानामध्ये आता आपण पुढील एका बैलजोडीकडे आलेलो आहेत. प्रसिद्ध बैलजोडी आहे, बघूयात त्यांचा परिचय घेऊयात, कुठून आले आहेत आणि बैलांची नावं काय आहेत आणि या मैदानामध्ये आजची अपेक्षा काय असतील हे सर्व माहिती आता आपण घेणार. दादा, आपलं पूर्ण परिचय द्या.
प्रकाश पाटील दानवाड, हे दानवाड काळ आहे आणि म्हैसाळ भाशिंबोरा बोबनाळे पाकऱ्या.
दानव. अच्छा, काय नाव म्हणलं? पाखऱ्या दानवाड काळ.
दानवाड काळ म्हणते त्याला.
अच्छा, पलीकडं?
ते म्हैसाळ बोबनाळे ब्रदर्स.
अच्छा, बाशिंग बावरा.
ते बाशिंबोरा.
बरं, ही प्रसिद्ध जोडी आहे. बरं, काय काय आतापर्यंत रेकॉर्ड, किती मैदानं झाली, कसं काय रिझल्ट?
मैदान केले तरी एक 7-8 मैदान तर मोठ्या नंबरचं आहे काय.
मोठे मैदान झाले. त्यातल्या त्यात सगळ्यात मोठं मैदान कुठलं आणलं?
ते बेडगंचं म्हणा, मग बोरगाव लाखाचं, गळत लाखाचं केले.
बेडग. गळत का?
एक संभा 11 लाखाचं एक झाले.
11 लाखाचं केलं आहे.
एक झाले.
बर
बेनाडी 2 लाखाला एक झाले.
बर, आडी बेनाडी. बर,
11 लाखाला एक झाले.
11 लाखाचं एक मैदान झालं एक संभाचं.
एक संभा एक नंबर झाले, एक प्रथम क्रमांक.
बर, काय आता याची चाल वगैरे कशी आहे काय आता सगळ्यांना माहितीच आहे, पण तरीसुद्धा याचा काय असं स्वभाव असतो?
स्वभाव बैल तसा निवांत म्हणजे गरीब आहे तसा काय म्हणजे बुजारपणा काय त्याच्यात तेवढे हे नाही, शाणा आहे बैल, पळ चांगला आहे बैलात.
हां बर बर. हां हां.
मैदानात एकदा विसर वाजलं की कसं असते, चाल कशी असते?
हां, चाल तेव्हा स्टार्ट बीट चांगलं करते.
स्टार्ट चांगलं असते. बरं बरं. मग बाकी बैलांचं व्यवस्थापन कसं असते? खुराक काय वेगळा देताय घाला?
खरं काय आता आहे तीच की सातू, हरभरा, मटकी, दूध.
हाय तेच. बरं. आता हे शर्यतीसाठी खास बैल आहेत, पण कधी शेतीसाठी झोपलाय का कसं?
शेतीत झोपतोय, अवताला झोपायला लागते त्यांना व्यायामासाठी.
व्यायामासाठी अवताल झोप,
कायम अवताला एक तासभर झोपतात रोज.
तासभर झोपतायच. बरं. काय बैलाचं आणि तुमचं जर नातं सांगायचं झालं तर एका वाक्यात काय सांगाल?
काय सांगायचं, बैलाला वाचून राहत नाही आम्ही. बैल लागतोयच आम्हाला धावण्याला कायम.
बैल सोडून नाही करणार ना?
<laughs> नाही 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 करमत नाही, बैल धावण्याला लागतोयच.
बर. कसं आहे बैलांचा नाद?
होय होय होय.
नाद चांगला आहे. अच्छा. कधी बैल वगैरे आजारी पडलं तर घरातलं वातावरण कसं असते?
काय जरा नाराज असते.
सगळे नाराज असतात.
होय.
बरं. असं कधी झालं का एखाद्या मैदानामध्ये बैल हरलाय, त्या दिवशी तुमचं आणि बैलाचं नातं कसं असतं?
काय नाही, ते तसं होणार बघा, हार जीत लागलेलंच आहे, सगळी पळायला देत.
हार जीत होणार.
काय एकदा नंबर होणार, एकदा कॅन्सल होणार, चालणार ते काय.
बरोबर.
ते काय तर असं बैला चुकीमुळे किंवा तब्येतीमुळे होते.
तब्येतीमुळे होऊ शकतं. अच्छा.
ते काय तेवढं.
आता शर्यतीला आणण्यापूर्वी अगदी तुमच्या आदल्या दिवसापासून तयारी असते.
होय.
हां, मग काय काय तयारी करून इथे येत असते?
काय नाही, ते उपास ठेवायला लागते एक 24 तास तरी, 17-18 तास तरी, म्हणजे पहिल्या दिवशी उपास ठेवून जरा
उपवास ठेवायला. बरं. उपवास ठेवल्यामुळं बैलाला काय असं प्रॉब्लेम येत नाही?
नाही काय हे घालतो, लिक्विड घालतो काय तर एनर्जी, हे एनर्जी लिक्विड बिक्विड घालतो कायम.
लिक्विड चालतं, एनर्जी लिक्विड. हां हां हां. त्यामुळे काय अडचण येत.
काय अडचण येत नाही.
बरं. आता एक बैलजोडी पाळवायचं म्हणल्यानंतर बाकी कार्यकर्ते मंडळी किती सोबत आणावं लागतं?
ते असतात काय मग 20-25 पोरला कायम असतात पोर संघात.
20-25 लोक असतातच. न बोलवता सुद्धा ह्या नादापायी येतातच येतातच.
हे येते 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 येतात नाही, येते येते येतात.
बरं. आता तरुण पिढी याकडं मोठ्या प्रमाणात उतरलेलं दिसते.
होय, जरा जास्त आकर्षित जास्त झालं आहे तरुण पिढी सध्या.
हां, काय वाटतं बैलगाडी क्षेत्र भविष्याचा विचार केला तर?
क्रेज चांगलं भविष्य आहे, परंतु मैदान जरा व्यवस्थित व्हायला पाहिजे एवढंच.
हां, व्यवस्थित व्हायला पाहिजे, म्हणजे चिटिंग व्हायला नको, सोयी व्यवस्थित, मेजॉरिटी व्हायला नको.
हां हां, चिटिंग व्हायला नको, मेजॉरिटी म्हणा, हे म्हणा, ढकली असले काय प्रकार झाला नाही तर व्यवस्थित होते.
म्हणजे चांगल्या बैलजोडीवर अन्याय व्हायला नको.
हो, नाही व्हायला नको एवढंच.
ओके, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.